मित्रांनो, आज 29 सप्टेंबर रोजी नांदेड कामठा म्हशीचा सुप्रसिद्ध असलेला मराठवाड्यातला नंबर 1चा बाजार या ठिकाणी या बाजारच्या भाग 2ला मी सुरुवात करत आहे. दादा नमस्कार. दादा, आपल्याकडे किती आहेत म्हशी?
नमस्कार. चार.
चार म्हशी आहे. कोणा नावानं दावण ओळखली जाते?
शमीम शेख.
शमीम शेख. हे कोणा क्वालिटीची म्हैस आहे दादा?
ही जाफर म्हणतात.
जाफरमधून आहे. वेलेली आहे ना?
वेलेली आहे.
कधी वेली दादा?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. इथं दुधाची काय गॅरंटी?
तिला चार चारची गॅरंटी.
चार चारची सध्या आणि दुधावर आल्यानंतर 5 लिटर, 5-6 लिटर. काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
1,05,000.
1 लाख.
ते दुसऱ्यानं वगार.
दुसऱ्यानं वगैरे आहे. 1,05,000 रुपये किंमत सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त. बिलकुल बिलकुल. धन्यवाद दादा. हे पलीकडची म्हैस कोण्या जातीची होय?
हे मुरा आहे.
हे मुरा. हिच्या कशाला काय?
हलगट आहे.
हलगट आहे. हिचं दुधाचे काय खात्री दादा?
तिला तीन तीन आहे.
तीन तीन सध्या आहे, दुधावर अजून आली नाही.
नाही.
हा, म्हणजे दूध 4-4.5 लिटरपर्यंत येते. काय किंमत सांगितली?
ती 95.
95,000. ठीक आहे दादा. ही म्हशी गाभण आहे काय?
ही गाभण आहे.
किती दिवस राहिलेत?
हे दोन्ही गाभणी आहे.
दोन्ही गाभणात. हिचे किती दिवस राहिलेत?
हिचे 8 दिवस राहील.
दादा, ही मुरामधून आहे ना?
हा, मुरा.
किती वेताची आहे?
ही तिसऱ्या आहे.
तिसऱ्या नाही. बरं दादा, हिची काय किंमत सांगितली?
हिची 85.
85,000. चमडाला एकदम पातळ असलेली म्हैस आहे मित्रांनो. नरम आपला माणसाचा चमडा असल्यासारख्या म्हशीचा चमडा, एकदम शांत म्हैस आहे.
पहिला रोगार आहे.
ही पहिला रू वगैरे आहे. कोण्या जातीत येते दादा?
गावरान.
गावरानमध्ये. हिची काय किंमत सांगितली?
हिची 75.
75,000 किंमत सांगितली. किती दिवस राहिले दादा? 4-8 दिवस राहिलेत. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला रूम म्हशी आहे. अशा पद्धतीने काय 95,000 म्हणलं का?
नाही नाही, 75.
75,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. अशा शमीम भाई, शमीम भाई ना, शमीम भाईची अशा पद्धतीची दावण आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी कशा पद्धतीचा गड्डा या मशीन लावलेला आहे. या दोन्ही चारही म्हशी बघा मित्रांनो, या पूर्ण दाखवत आहे त्याने. खात्रीनं म्हशी दिल्या जातील. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा. हा.
97.
97.
65.
65.
86.
86.
91.
91.
32.
32.
एक नंबरच्या क्वालिटीची म्हशी भेटतात आपल्या.
तुमच्याकडे एक नंबर क्वालिटीच्या आणि भरोशाचं गिराईक खात्रीचं आलं तर दूध काढून पैसे.
राईट राईट.
बिलकुल 1 रुपयावर म्हशी दिल्या जातील. तर कोणाला दादा दावणीच्या म्हशी आवडल्या असतील तर आपण हा?
एक रुपया. देऊ 10ची नोटवर. 10ची नोटवर म्हैस देऊ.
10 रुपयावर म्हैस दिली जाईल या ठिकाणी खात्रीनं.
दूध काढून पैसे वाटला.
धन्यवाद दादा. दादा, आपली कोणा नावाने दावण ओळखली जाते?
माली पाटील.
माली पाटील तुपेकर या नावाने या ठिकाणी दादाची नांदेडच्या म्हशीचा कामठा या ठिकाणच्या बाजारमध्ये दादाची नेहमी दावण असते. 12 महिने त्यांच्याकडे म्हशी उपलब्ध असतात. पूर्ण खात्रीशीर म्हशी भेटतात तुपेकराकडे. दादा, ही म्हैस कोण्या जातीत मोडते?
सोलापूर.
सोलापुरी पंढरपुरीमध्ये. हिच्या कासाला काय?
वगार वगार.
वगार आहे. दादा, काय दुधाची गॅरंटी?
चार चार.
4 लिटर सध्या.
त्याच्याला दुधाला कच्ची आहे.
कच्चे.
दुधावर आल्यानंतर पाचही देऊ शकते दूध. 5 लिटरची खात्री देणार. काय किंमत सांगितली दादा हिची?
तिचे सांगलो 85.
85,000 रुपये सांगितली. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होऊन जमून दिली जाईल. समोरची म्हशी सांगा दादा, ही किती वेळ वेताची आहे? तिसऱ्या वेतान आहे. हां, बरं बरं. दादा, ही गाभण आहे?
ही गाभण गाभण.
किती दिवस राहिले तिचे?
हिचे राहिले 2 महिने.
2 महिने राहिले. काय किंमत सांगितली दादा मुराची?
तिचे सांगले 85.
85,000 रुपये सांगितले मित्रांनो या ठिकाणी. कितव्या दुपत्यात आहे ना?
तिने तिसऱ्या.
तिसऱ्या आहे. दुधाची कशी गॅरंटी दिली जाईल दादा?
4-4 लिटर.
4-4 लिटरची या ठिकाणी गॅरंटी दिली. दादा, ही तुमचीच आहे मोठी म्हैस? या ना समोर आहे की म्हैस.
फोटो काढायसाठी.
हां हां, या या. दादा, ही मोठी मुरा दिसाली तुमची. कधी यायची आहे दादा ही?
ती आता 8 दिवस घेते.
8 दिवस घेईल. कास बघा मित्रांनो, या ठिकाणी मोठा आहे. मुरामध्ये येते ना?
हा, मुरामध्ये.
बरं बरं. दादा, हिची काय किंमत सांगितली?
तिची सांगली 90.
90,000 रुपये या म्हशीची किंमत सांगितली. किती दिवस राहिलेत?
तिचे 8 दिवस राहिले.
8 दिवस राहिलेत या म्हशीचे. बरं दादा, दुधाची गॅरंटी?
तिची 5-5ची.
5-5ची. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
9921.
9921.
59.
59.
76 59.
76 59. दादा दादा आपल्या दावणीच्या म्हशी कोणाला पसंत आल्या आणि गिरायक आला, खात्रीशीर गिरायक असेल तर 10 रुपयावर सुद्धा म्हैस बाजूच्या व्यापाऱ्यासारखं तुम्ही खात्रीने देऊ शकता.
1 रुपयावर.
1 रुपयावर या ठिकाणी दादा दावणीच्या म्हशी खात्रीशीर गिरायकाला या ठिकाणी जमून दिल्या जातात. जर कोणाला घ्यायचं असेल तर दादा सांगलेल्या नंबरवर संपर्क करा आणि यांच्या म्हशी खरेदी करू शकता. ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार मामा. कोण्या नावानं आपली नांदेड कामठा बाजारमध्ये जाऊन ओळखली जाते?
पोलीस पाटील.
पोलीस पाटील. कुठले?
वाडी वाडी.
वाडी, पावडेवाडी.
आळ्याची वाडी.
हा.
आळ्याची वाडी.
हळ्याचे वाडी पोलीस पाटील या नावाने ही दावण ओळखली दादा. ही कोणा क्वालिटीत म्हैस आहे? जाफर?
जाफर जाफर.
बरं दादा, किती वेळाची आहे?
ही दुसरी नाही.
दुसऱ्या नाही. खाली व्हायची राहिली का गाभण आहे?
गाभण.
किती दिवस राहिले दादा या म्हशीचे?
10 दिवस राहिले.
10 दिवस राहिले. काय किंमत सांगितली?
1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख रुपये किंमत सांगितली. दुधाची गॅरंटी दादा?
दूध 7 7 14.
7 लिटर दिवस टाईमला दिवसाचं 14 लिटर या पद्धतीनं किमतीप्रमाणे म्हशीच्या दुधाची गॅरंटी दिली जात आहे. मामा, पुढच्या म्हशीत सांगा. चला समोर. ही कोणती जाफरच येते ना दादा?
जाफर जाफर.
बरं बरं. ही किती वेळाची आहे दादा?
ती तिसरी आहे ना.
तिसऱ्या नाही. हिचं दूध?
दूध हिचे 12 लिटर दूध.
12 लिटर दिवसात दूध दिलं. दादा, काय किंमत सांगितली?
हिची 1.40.
1,40,000 रुपये किंमत सांगली जात आहे मित्रांनो. दादा, किती दिवस राहील खाली व्हायचे?
खाली व्हायचे अजून एक 10-12 दिवस.
10-12 दिवस घेईल ही म्हैस दादा. मोठ्या क्वालिटीमध्ये म्हैस आहे. ही पलीकडे म्हैस?
ती 3-3 लिटर दूध आहे तिला.
तिला आता सध्या 3 लिटर दूध. कशाला काय आहे?
वासरू.
किती दिवस झाले येऊन दादा तिला?
महिनाभर झाला.
तिला महिनाभर झालेत. तर 3 लिटर दूध आहे. दादा, काय किंमत सांगितली?
तिचे ती 65-70ला देऊन टाका.
65-70 हजाराला फायनल देऊन टाकायची. कोणाला घ्यायची असेल तर अशा क्वालिटीत म्हैसान मुरा आहे ना दादा हे?
हा, मसाला.
म्हसान मुरा आहे या ठिकाणी आहे. दादाच्या दावणीला पहा मित्रांनो, एकदम कमी दामामध्ये ही म्हैस लावून टाकलेली आहे. एक महिना झाला असल्यामुळे येऊन. दादा, ही म्हैस?
हे मुरा.
मुरा हे कधी वेली?
हिला येऊन झाले 8-10 दिवस.
हिच्या कासाला वगार सुद्धा आहे दादा. या 65,000 रुपयाला देणार आहेत ज्या म्हशीला कासाला वगार आहे मित्रांनो. पहा, कोणाला घ्यायचं असेल तर. हिच्या कासाला काय दादा?
वगार.
हिच्या कासाला वगार आहे दादा. हिची काय किंमत सांगितली?
लाख रुपये.
1 लाख रुपये सांगितली आहे या म्हशीची किंमत. किती दिवस झाले दादा येऊन?
हिला झाले 8-10 दिवस.
हिचे दूध किती पिळ आहे?
दूध आता चालू आहे 10 लिटर.
10 लिटर दिवसाचं दूध चालू आहे दादा. पलीकडे म्हैस?
पलीकडे का बंद.
गाभण किती दिवसाचे?
ती अजून घेते 8-10 दिवशी.
8-10 दिवस येईल. काय किंमत सांगितली दादा तिची?
तिची 1.25 लाख.
1.25 लाख रुपया म्हशीची किंमत सांगितलेली आहे दादा. दुधाची गॅरंटी किती?
तिची गॅरंटी आहे 12-13 लिटर.
12-13 लिटर दिवसाचं दुधाची गॅरंटी दिली जात आहे दादा. किती वेळ त्याची आहे ती?
हे तिसरी आहे.
तिसऱ्या नाही दादा. पलीकडचे?
पलीकडची बी आपली.
ते मुरामध्येच मोडते ना दादा? दादा, हिचे काय किंमत सांगितली?
तिची चांगली 1,20,000.
1,20,000. किती दिवस राहिले दादा खाली व्हायचे?
अजून 8-10 दिवस आहे.
8-10 दिवस घेईल ही म्हैस. किती वेळ त्याची आहे दादा?
तिसरी आहे.
तिसऱ्या ना आहे. बर बर बर, ठीक आहे. अशा पद्धतीची या माली पाटलाच्या दावणीच्या म्हशी आहेत मित्रांनो. कासाला वगैरे अशा टाईपच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. पहा, या ठिकाणी मोठ्या राशीमध्ये म्हशी एकदम शांत आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. सडं गिडं सगळे चालू या ठिकाणी अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. पहा, जर कोणाला घ्यायचं असेल तर वेलेल्या गाभण म्हशी या ठिकाणी अशा क्वालिटीच्या मिळत आहेत. पहा मित्रांनो, ह्या मोठ्या जाफर म्हशीचा असा कासोटा आहे या ठिकाणी. ह्या जाफरचा अशा क्वालिटीची म्हैस आहे दादा. मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या की 897573.
897573.
4121.
4121.
21.
दादा, आपल्या दावणीला पूर्ण खात्रीनं म्हशी भेटल्यात बरं? भरोशाचं गिरायक आलं तर काही उदार गॅरंटीनं दिलं जाते.
गॅरंटी.
एक रुपयावर सुद्धा म्हैस दिली जाते आपल्या दावणीची. ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, मराठवाड्यात सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये या ठिकाणी खात्रीशीर दूध काढून दिले जात असणारी या ठिकाणी मुरा म्हैस आहे. 6 लिटर दूध. ह्या बघा, आता कॅनमध्ये दूध काढणं चालू आहे. देणारे मालक दूध काढून द्यायलेत की घेणारे आहो तुम्ही?
घेणार.
देणारे मालक या ठिकाणी दूध काढून द्यायलेत. घेणारे कोण आहेत? हे होत. बर बर. दादा, केवढ्याला घेतली?
46,500ला. 51,500.
51,500ला या ठिकाणी मुरा विकली. टाइमला 6 लिटर दूध. हा.
क्वालिटी आहे.
पार्टी आहे काय? बरोबर. काशाला काय दादा हिचं? वगार आहे काय? बरोबर. देणारे कुठले आहेत दादा?
देणारे तुपा.
आणि घेणारे?
कंजारा.
हा, कंजारा. एक रुपयावर दिले की नगदी व्यवहार झाला? एक रुपयावर खात्रीशीर या ठिकाणी दूध काढून म्हैस दिलेली आहे मित्रांनो. पहा, अशा पद्धतीच्या नांदेडच्या.
संपर्क.
जर अजून ही म्हैस विक्रीसाठी सुद्धा आहे, जर कोणाला घ्यायची असेल, घेणारे मालक सुद्धा विकणार आहेत. ही तुमचीच आहे दादा? ही पार्टीच आहे. बरं बरं. दादा, ही किती किती झाले दिवस येऊन दिली? बरं बरं. तिच्या काशाला काय? काशाला आले आहे. तिच्या कशाला वगारा.
तिथं वगार.
ती पलीकडे कोणाच्या आहे?
ते आपले नव्हते.
ते आपले नाव. दोन म्हशी दादाने या ठिकाणी खात्रीशीर दूध काढून व्यवहार केलेला आहे या ठिकाणी दादानं. दादा, काय नाव तुमचं?
भुजंग प्रकाशराव कदम.
तुमच्या नेहमी म्हशी राहतात बाजारामध्ये? बर बर. भरोशानं आता ज्या पद्धतीनं दूध काढून भरोशानं व्यवहार केला तसाच सालाचे 12 महिने तुमच्याकडे कोणी संपर्क करून म्हशी खरेदीसाठी येऊ शकते. दादा, मोबाईल नंबर सांगा.
84.
हा, 84.
08.
3208 10 1043.
43.
पलीकडे कोणाचे आहे दादा? आहेत का मालक या ठिकाणी?
ते आपले नाही, मालक नाही.
बरं.